बनावट अपघाताचा बनाव फसला. अठ्ठ्याऐंशी लाखांचा दारूसाठा लंपास करणारे गजाआड. जिंतूर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. पासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. अफरातफरी करून अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपयांचा विदेशी दारूचा साठा लंपास करणाऱ्या आरोपींना जिंतूर पोलीस व स्थानिक गुन्हा व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या संयुक्त कारवाईत ताब्यात घेतले. प्रभाकर विश्वनाथ घुगे व त्यांचा मुलगा अनिल प्रभाकर घुगे हे दोघे एकतीस ऑगस्ट रोजी ट्रक क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सतरा पस्तीस मध्ये नाशिक येथील सिंड्राम नाशिक येथील सिड्राम कंपनीसह इतर कंपन्यांचे एक पॉईंट अडोतीस कोटी रुपयांचे विदेशी दारूचे बॉक्स नांदेड येथील अलका वाईन शॉप येथे पोहोचवण्यासाठी निघाले. वाटेस वाटेतच त्यांनी इतर साथीदारांच्या मदतीने अठ्ठ्याऐंशी लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल अफरातफरी करून हडप केला. तसेच वाहन चिंचोली दराडे शिवारात पलटी झाल्याचे बनावट प्रकरण तयार केले. स्थानिक लोकांनी काही बॉक्स काढले असे दाखवून जिंतूर पोलीस ठाण्यात अपघाताची खोटी तक्रार दाखल केली. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्याकडे तपास सुपूर्द केला. सखोल तपासात घटनास्थळाची पाहणी केली. गोपनीय माहितीच्या आधारे वाहनाचा अपघात झालेला नाही असे समज गोपनीय माहितीच्या आधारे वाहनाचा अपघात झालेला नाही असे समजले. पुणे शिक्रापूर येथून मुख्य आरोपी प्रभाकर विश्वनाथ घुगे यास ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस अधीक्षक बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली दारूचे अफरातफरीने लंपास केलेले बॉक्स शोधून काढले. मुख्य आरोपीस मदत करणाऱ्या तीन आरोपींकडून पासष्ट लाख एकोणपन्नास हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. अनिल शिवाजी चव्हाण वयवर्ष बत्तीस, राहणार मंठा. रवींद्र हरिभाऊ पवार वयवर्ष तीस, राहणार डांबरी, तालुका जालना. सचिन अशोक सोळंके वयवर्ष पस्तीस, राहणार तुळजाभवानी नगर, वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह संतोष जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह संतोष सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी जिंतूर जीवन बेनिवाल, जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश म्हेत्रे, अंमलदार गजानन राठोड, विक्रम उकंडे, आकाश काळे, यशवंत वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखेची पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती जगताप, सुनील अंधारे, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, गायकवाड, घुगे, इम्रान, आदित्य लाकुळे, बालाजी रेड्डी, गणेश कौटकर, जालना स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस अंमलदार गोपाळ गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश काळे. सदर कारवाई तांत्रिक अभ्यास, गोपनीय माहिती व सखोल तपास यामुळे यशस्वी ठरली.